मंचवर बसलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय आमदार गिरीश भाऊ, सर्व सन्माननीय आजी माजी आमदार, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सन्माननीय मंच उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो,
हो दादा.
नहीं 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 वो साइड जाओ तुम भी.
तेरा मेला निवडणूक आहे. आदरणीय रक्षाताईंना तिसऱ्यांदा तिकीट मिळालेलं आहे. सहसा या मतदारसंघामध्ये म्हणजे भाऊ भुसावळमध्येच तिसऱ्यांदा निवडून येणारा मी पहिलाच आमदार आहे की जो तिसऱ्यांदा निवडून आलाय. नाही, तिसऱ्यांदा, आता चौथ्यांदा पाहू अजून. तशी माझ्याप्रमाणे निश्चितपणे रक्षाताईंची पण हॅट्रिक होणार आहे, याच्यात माझ्या मनात काही शंका नाहीये. पण यावेळी जी आपण घोषणा दिली आहे की अबकी बार चारसो पार, देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदी यांना करायचे आहे, पण आपण जी घोषणा दिली अबकी बार चारसो पार, त्याच्या बाबतीमध्ये यांनी इतका गैरप्रचार केला की यांना चारसो पार याच्यासाठी पाहिजे की संविधान बदलायचं आहे म्हणून.
अरे भाऊ, मध्ये कसं काय लाईव्ह?
आमच्या सगळ्याच नेत्यांनी सांगितलं, वरिष्ठांनी सांगितलं की संविधान बदलण्याचा प्रश्नच नाही, संविधान बदलण्याची तरतूदच नाहीये. परंतु लोकांमध्ये संभ्रम कसा पसरवायचा, खरं तर संविधानाचा अनादर हा काँग्रेस पार्टीने नेहमीच केलेला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्यांचा देखील अपमान नेहमीच काँग्रेस पार्टीने केलेला आहे. म्हणजे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीला उभे राहिले, दोनदा त्यांना पराभूत करण्याचं काम या काँग्रेसने केलंय. काँग्रेसने त्यांच्या विरुद्ध उमेदवार दिला आणि विशेष म्हणजे पंडित नेहरू हे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये प्रचाराला गेले आणि ते सांगता की बाबासाहेबांचं संविधान हे लोक बदलणार आहे म्हणून. या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो संसदेत लागू दिला नाही. तो जेव्हा गैर काँग्रेसचं सरकार आलं तेव्हा ते लागलं. या लोकांनी भारतरत्न जिवंतपणी पाकिस्तानचं युद्ध हरल्यावर पंडित नेहरूंनी स्वतःला भारतरत्न करून घेतला, परंतु ज्या महामानवाने एवढं मोठं संविधान दिलं त्याला मात्र यांनी भारतरत्न दिला नाही. तर जेव्हा काँग्रेसचं सरकार नव्हतं तेव्हाच त्यांना भारतरत्न मिळालं.
तीनशे सत्तर कलम डॉक्टर बाबासाहेबांचा विरोध होता या तीनशे सत्तर कलमाला, त्याच्यासाठी त्यांनी राजीनामा देऊन टाकला. पण यांनी छुप्या पद्धतीने तीनशे सत्तर कलम त्याच्यात घातलं, याचा आपल्याला त्रास आजही होतोय, ते काढला आता. पण ती मी राजीनामा का देतोय हे लोकसभेत मला सांगू द्या, संसदेत त्याची देखील संधी या लोकांनी बाबासाहेबांना दिली नाही. नाही तर तेव्हा लोकांना कळलं असतं की यांनी तीनशे सत्तर कलम घातला आणि म्हणून बाबासाहेबांनी राजीनामा दिला, तेव्हा लोकांच्या लक्षात आलं असतं. पण ती संधी यांनी लोक दिली नाही. आणि हे सांगता की संविधान आम्ही बदलणार आहे, भाजप बदलणार आहे. अरे उलट संविधानाचा सर्वाधिक आदर जर कोणी केला असेल तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे. ज्या दिवशी पहिल्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतली तेव्हाच त्यांनी सांगितलं, माझ्यासाठी सर्वात मोठा पवित्र ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. गीता, बायबल, कुराण हे नाही, माझ्यासाठी संविधान हा सगळ्यात पवित्र ग्रंथ आहे आणि त्याच्यानुसारच मी राज्यकारभार चालवणार आहे. आणि आतापर्यंत त्यांनी नेहमीच त्याच्यानुसारच कारभार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यानुसारच कारभार करताय. उलट ऐंशी पेक्षा जास्त वेळा संविधानामध्ये बदल या काँग्रेसने केला. तीन चार वेळा त्या कलमांमध्ये बदल भाजपने केला, पण तीनशे सत्तर कलम हटवण्यासाठी, तीन तलाक काढण्यासाठी, सी ए लागू करण्यासाठी, म्हणजे देशासाठी जे अत्यावश्यक गोष्टी आहे त्याच्यासाठी संविधानात बदल केला. बदल केला म्हणजे कलमांमध्ये बदल केला, आणि ते केलं नसतं ते झालंच नसतं. अजून काय केलं त्यांनी, पंचतीर्थ घोषित केलं की ज्याच्या माध्यमातून लंडन येथील घर बाबासाहेबांचं ते घेतलं, दिल्ली येथील त्यांचा बंगला तिथे त्यांचं एक स्मारक बनवलं की त्या बंगल्यामध्ये बाहेरून ती प्रतिकृती जी आहे ती संविधानाची प्रतिकृती दिसते आणि आतमध्ये सगळं बाबासाहेबांचे भाषणं, ग्रंथ वगैरे सगळं ठेवलेलं आहे. म्हणजे त्या इतका असं व्यवस्थित केलं की तुम्हाला तिथे ते जे ऐकाल तर असं वाटेल की बाबासाहेब स्वतः बोलतायत म्हणून, इतकं सुंदर स्मारक तिथे केलेलं आहे. चैत्यभूमी त्याचा विकास, दीक्षाभूमी त्याचा विकास आणि महू जिथे बाबासाहेबांचा जन्म झाला होता तिथला विकास, अशी पंचतीर्थ ही मोदी सरकारने घोषित केली. मग बाबासाहेबांचा आदर कोण करताय आणि अनादर कोण करताय हे इथल्या माझ्या सगळ्या बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज जर या देशामध्ये जी परिस्थिती चालली आहे की काँग्रेस नेहमीच आरोप करते की भारतीय जनता पार्टी हे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा कार्ड खेळून देशाला किंवा लोकांना संभ्रमात आणते म्हणून, पण खरा हिंदू मुस्लिमचा एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा काही भारतीय जनता पार्टी नव्हती. मग धर्माच्या नावावर देशाची फाळणी का करण्यात आली? तेव्हा तर हिंदू मुस्लिम काही विषय नव्हता, मग का स्वतंत्र देश करण्यात आला? केवळ यांच्या चैनीसाठी. म्हणजे दोन भाऊ, एक तू देश सांभाळ, हा एक देश मी सांभाळतो, अशा पद्धतीने यांनी देशाची फाळणी केली. नेहमी सांगतात हम आर एस एस को खत्म कर देंगे, हिंदुत्व को खत्म कर देंगे. ऐकता नाही यांची भाषण? मग कधी बोलता का की बांगलादेशी जे घुसपेटी आहे त्यांना आम्ही संपवू, आतंकवाद जो वाढलाय त्याला संपवून टाकू, हे जे नक्षलवाद पसरलाय त्याला संपवून टाकू. संपवण्याची भाषा कोणाला? हिंदुत्वाला संपवण्याची भाषा. ज्या देवीला आम्ही शक्ती मानतो, ज्या मातृ शक्तीला आम्ही पूजतो, वो हिंदुत्व की शक्ती हमको मिटाना है, असे भाषण करतात आणि आपण ऐकतो सगळं. पण ते काय आहे आपण ऐकून घेतो, आपण विभागला गेलेलो आहे म्हणून हे सगळं त्यांचं चाललेलं आहे. अयोध्येत पाचशे वर्षानंतर रामलल्लाचं मंदिर तयार झालं, त्याच्याबद्दल इतका गजबज की त्या मंदिराच्या ऐवजी हॉस्पिटल बांधले असते, तिथे एखादी कारखाना बांधला असता, तिथे शाळा बांधल्या असता, असा गैरपैसा का खर्च केला? फक्त मंदिराच्याच बाबतीत दिसतं का तुम्हाला हे? एकोणीसशे सत्तेचाळीसला देशामध्ये फक्त सहाशे मस्जिदी होत्या, आज अकरा लाखापेक्षा जास्त मस्जिदी आहेत. आम्ही त्याचा विरोध नाही करत माना, पण मग त्यावेळेस काय म्हणत नाही की इथे शैक्षणिक संस्था उघडली पाहिजे, इथे कारखाना उघडला पाहिजे, इथे का रोजगार दिला जातो का म्हणता मंदिरामध्ये? मग तिथे कोणता रोजगार दिला जातो? त्या धार्मिक भावना आहे, त्यांच्याही आहे, आमच्याही आहे. आम्ही त्यांना विरोध करत नाही, तेही आम्हाला विरोध करत नाही. परंतु हे काँग्रेस, राष्ट्रवादी हे सगळं त्याचा षडयंत्र करते आणि त्यांच्यात आणि आपल्यात भांडणं लावत असते. हेच भांडण लावतात. या लोकांनी देश नासवलेला आहे. आर्टिकल तीनशे तीस मदरशात कुराण शिकवू शकणार, परंतु थर्टी ए नुसार तुम्ही गीता तुमच्या शाळेत कॉलेजमध्ये शिकू शकत नाही. मग हा भेदभाव कशासाठी आहे? तुम्ही जर सगळं समान म्हणताय तर हा भेदभाव तुम्ही कशासाठी करताय? का जाहीरनामा काढलेला आहे? तीनशे सत्तर कलम परत हटवणार, जे तीनशे सत्तर कलम परत लागू करू, म्हणजे देशाचे परत दोन संविधान. आतापर्यंत जे काँग्रेसमध्ये संविधान नव्हतंच त्याच्याबद्दल तर कधी बोललेच नाही, पण तीनशे सत्तर कलम परत लागू करू म्हणजे परत दोन संविधान तयार होतील. मग तेव्हा संविधानाचा अपमान होत आहे, तेव्हा संविधान संपत नाहीये का?
तीन तलाक परत मिटवून टाकू, म्हणजे परत जे आमच्या मुस्लिम भगिनी आहे परत त्यांना नरक यातना सोसायला लागणार, परत नवऱ्याला मूळ पडला त्या तलाक तलाक जा घरी. म्हणजे महिलेला तर त्यांच्याकडे काही स्थानच नाही आहे आणि त्याला दुजोरा एक काँग्रेस सरकार देत. बहुसंख्याकवाद संपवणार म्हणजे जेवढे बहुसंख्याक हिंदू आहे त्यांचा अधिकार संपून जाणार आहे. त्यांचे मॅनिफेस्टो असे, मॉब लिंचिंग थांबणार म्हणजे तुम्ही जर मुस्लिम बांधवांविरुद्ध काही बोलले, जसं आता अट्रॉसिटीचा कायदा आहे तसा कायदा लागू आहे, त्यांच्या विरुद्ध बोलले जा जेलमध्ये, उपशब्द पण काढायचा नाही. मॉब लिंचिंग म्हणजे त्यांनी जर दगड फेकले, हाणामारी केली, दंगेमस्ती केले, काही केले तरी त्यांना कैद नाही. ते ते काही करतील तर त्याला शिक्षा नाही, त्याला पकडायचाही नाही, तो कायदाच रद्द करणार. म्हणजे अशा पद्धतीचे हे घोषणापत्र लिहित आहे, याच्यावरून तर आपण समजा की यांची नियत काय चालली आहे. म्हणजे हिंदू राष्ट्र करण्याचा आपण प्रयत्न करतोय. मला अशीच माहिती मिळाली की ईसाई पूर्ण जगामध्ये ईसाई दोनशे कोटी आहे, त्यांचे एकशे तीस देश आहेत. मुस्लिम बांधव एकशे पन्नास आहेत, त्यांचे छप्पन्न देश आहेत. यहुदी सगळ्यात कमी वाले दीड कोटी आहे फक्त, तरी त्यांचा स्वतंत्र देश आहे. आणि हिंदू शंभर कोटी असल्यावरही हिंदूंचा एकही देश नाही. ज्या देशाला आपण म्हणतो की हिंदू आहे, ते म्हणतात आम्ही हिंदुस्थान होऊ देणार, हिंदू देश होऊ देणार नाही. मग शंभर कोटी जनतेने जायचं कुठे? उद्या जर तुमच्यावर काही वाईट परिस्थिती आली, जशी आता युक्रेनमध्ये आले, ते आजूबाजूच्या देशांमध्ये गेले, तुम्ही कुठे जाणार? तिकडे पाकिस्तान आहे, तिकडे बांगलादेश आहे, तिकडे चायना आहे, खाली समुद्र आहे, प्रशांत महासागर. कुठे जाणार आहे? तुम्हाला चान्सच नाही कुठे जायला. तुम्हाला इथेच मारतील, इथेच पुरतील, नाही तर धर्म परिवर्तन करा, दुसरा काहीच चान्स नाही आहे. याची तयारी करून ठेवा. तुम्ही जर मतदानाला नसा निघत तर मतदानाचं पर्सेंटेज बघा, पन्नास, चोपन्न, शेहेचाळीस, त्रेचाळीस. अरे कोण जाईल मतदानाला? गैरवू नाही मग. अरे गैरी लाईन आहे. अरे मला काय दिलं? माझ्या शेतात पाणी नाही आलं, माझ्या शेतात वीज नाही आली, माझी गटर साफ नाही झाली. देशाचं इलेक्शन आणि विचार काय करताय? समस्या असतील, नाही म्हणत नाहीये मी. कोणत्याही पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो किंवा कोणी असो, कोणाकडे जादूची कांडी नाही की तो जादूची कांडी फिरवेल आणि तुमच्या समस्या लगेच संपवून टाकेल. सत्तर वर्ष ज्या समस्या संपल्या नाही यांची अपेक्षा आहे की त्या सात वर्षात संपवाव्या. दहा वर्षात मोदी सरकार आहे, त्याच्यातले जवळपास अडीच तीन वर्ष तर कोरोनामध्येच गेले. पण सात वर्षाची तुलना जर केली यांच्या सत्तर वर्षासोबत तर यांच्यापेक्षा शंभर पटीने चांगली कामं केली आहे. जी कामं केली ते सांगतीलच हे सगळे, पण मी त्या कामांमध्ये जाणार नाही की मोदी सरकारने काय काय केलं. पण इतकी कामं केली त्याची तुलना नाही होत.
फक्त एकच चालतं, संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. अशाच पद्धतीने जर घडत राहिलं,
अरे आमचा लाईव्ह
अशाच पद्धतीने जर सगळं राहिलं तर हिंदू मुक्त पाकिस्तान झाला, हिंदू मुक्त बांगलादेश झाला, हिंदू मुक्त आसाम झाला, हिंदू मुक्त केरळ झालाय, हिंदू मुक्त पश्चिम बंगाल होत आहे. काही दिवसांनी हिंदू मुक्त आपल्याच हिंदुस्थानच्या हिंदूंच्या मतांवर, हिंदूंच्या सहकार्याने हिंदू मुक्त हिंदुस्थान होईल. जर असेच तुम्ही बसलेले राहिले, द्वेषाने मतदानासाठी बाहेर नाही निघाले, तर तो दिवस दूर नाही आहे की तुमच्या मदतीने या हिंदुस्थानला हिंदू मुक्त करून टाकेल काँग्रेस. म्हणून किमान आता तरी जागे व्हा सगळेजण आणि मतदानाचं पर्सेंटेज वाढवा, देशासाठी मतदान करा. तुम्ही जर मतदान करणार नाही तर या ज्या भयानक गोष्टी आहेत त्या घडतच राहणार आहे. त्या काँग्रेसचा काळ होता, श्रीमती सोनिया गांधी या जगातल्या चौथ्या श्रीमंत महिला होत्या, जगातल्या चौथ्या श्रीमंत महिला होत्या. देश श्रीमंत होता का तेव्हा? देश तर तिथे दहाव्या क्रमांकावर होता. मोदी सरकार आल्यानंतर आज आपला देश जगात तीन नंबरवर आहे. ही मोदी सरकारची किमया आहे. पण त्यांना देशाशी घेणं देणं नाहीये. आम्हाला म्हणतात की मोदींच्या नावाने मत मागतात. अरे वोट तो उसी के नाम से मांगा जाता है जिसके पीछे दुनिया पागल है. जो खुद पागल है उसके लिए क्या वोट मांगना है, उसके लिए क्या वोट मांगेगा? अरे बोलतो काय, काय करतो? मैं रात को सपने में सोया, मैंने ख्वाब देखा, मैं सोच रहा था और मैं भीख मंगा हूं. अरे अचानक सपनात काय आलं, काय करतो? मैं भीख मंगा हूं, मैं भीख मांग रहा हूं और मैं जनता को आश्वस्त करता हूं की एक झटके में गरिबी खत्म कर दूंगा. आतापर्यंत कोणी थांबवलं होतं? तो झटका का बरं येत नाही तुला? आता झटका कधी तर आला, सत्तर वर्षामध्ये कोणाला झटका आला नाही. गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव करून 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 इतकं वर्ष राज्य केलं, पण गरिबी हटवू शकले नाही. त्याला कारण त्यांची धोरणं होती. आणि जेव्हा लक्षात आलं की मोदी सरकारची धोरणं ही इतकी चांगली आहे की गरिबांपर्यंत पोहोचत आहेत आणि या गरिबांना जर त्याचं जाग जाग आली तर हे सगळे एक दिवशी काँग्रेस संपवून टाकेल, म्हणून काहीही करा, म्हणून सगळेचे सगळे पक्ष एकत्र झाले की काही करायचं आणि मोदींना थांबवायचं. त्यांच्यापैकी कोणी म्हणतो का की तर मेरे घर में नल नहीं आया, मेरे घर में पानी नहीं आया, मेरी मुझे वो बीमा का पैसा नहीं मिला, मुझे ऐसा नहीं मिला. त्यांचं काहीच तक्रार नाही. काय तक्रार आहे? आणि म्हणून बंधूंनो, काही विटंबना ज्या असतात की एक विदेशी महिला ती येते इथे, सोनिया गांधी आता झाली, तिचा जन्म आहे का इटलीची राहणारी, भारताचं नागरिकत्व घेते आणि जे भारतीय मूळचे त्यांना नागरिकत्व द्यायला विरोध करते. म्हणजे तू बाहेरची आणि जे खरे भारतीय त्यांना जर आम्ही भारतात आणतोय तर त्याला विरोध. आणि आपल्या लोकांना ते कळतच नाही. अरे नाही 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 ते रोहिंग्या बिना परवानगीचे आलेले ते चालतात, बांगलादेशी बिना परवानगीचे आलेले चालतात. त्यांना इंसानियत दिखानी चाहिए, उनको रहने के लिए घर देना चाहिए, उनको खाना पीना देना चाहिए. कशासाठी? तुमच्याजवळ तुम्ही द्या त्यांना, वेगळं तिकडे बांगलादेशमध्ये वेगळं भेटून द्या, पाकिस्तानमध्ये त्यांना वेगळा देश करून द्या. आमच्या देशामध्ये कशाला वाटा पाडताय? आमच्या देशामध्ये आमच्या देशातले लोक, ते हिंदू असो का मुसलमान असो, हा देश त्यांच्यासाठी, आम्ही फक्त त्यांच्यासाठीच काम करू. बाहेरच्यांचा आमचा काही संबंधच नाही. पण त्यांच्यासाठी टाहो फोडता. मात्र जे आपले भारतीय लोक पाकिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये त्यांना आणायचं म्हटलं तर त्याला विरोध करतात. मग एक यांचे विचार काय? मग हळूहळू हळूहळू आपल्याला संपवणं. आणि म्हणून सांगतो मित्रांनो, ते बाळासाहेबांना कधी कधी म्हणायचं नाही, वो सोनिया के आगे हिजडे झुकते. आता कोण झुकायला लागलं भाऊ काही समजत नाही मला. सोनिया सोनिया मॅडमच्या पुढे कोण झुकतंय सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. पण हे मी नाही बोललो, हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं, सोनिया के आगे हिजडे झुकते. आता कोण हिजडा आहे कोण मर्द आहे ते तुम्हीच पहा, तुम्हीच ठरवा. इथे आता जळगावला काहीतरी सभा झाली म्हणे, त्या सभेमध्ये सांगितलं सुरतचे दोन लुटारू ते देश लुटताय. स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज समजतात. ज्या दोन लोकांनी देश घडवताय, देश पुढे नेताय त्यांना लुटारू म्हणतात, आणि जे देश लुटताय त्यांच्या बाबतीत मात्र गप्प. साधूंची हत्या होते गप्प, क्रिमिनल ते सगळे त्यांच्या भेट भेटतात त्यांना तिथे गप्प, औरंगजेब ते मदारवर जातात गप्प, तिथे का तुम्हाला सुचत नाही? औरंगजेब के हमारा भाई था पहले, एक त्याची क्लिप पाहिली तुम्ही, वो देश के लिए लड़ा था. अरे तो दुसरा तो जितोद्दीन नव्वाड, तो छत्रपती शिवरायांबद्दल काय काय बोलला मला समजत नाही. आपल्या कसं काय थंड पडलाय सगळं. शिवाजी महाराज चार साडेचार फुटाचे होते, औरंगाबाद नसता तर शिवाजी महाराज काय कोणाला कळले असते? असं आहे का?
छत्रपती शिवाजी महाराज इतके लहान आहे, इतक्या शिववीर गाथा त्यांच्या आम्ही ऐकतो आणि एक भामटा तो तिथे नेऊन ठाण्याहून येऊन आम्हाला सांगतो छत्रपती तू काय काय बडबड करतो, स्वतः गुंड मावाली. त्याच्याबद्दल फक्त एका कार्यकर्त्याने काही कमेंट टाकली, त्याच्या ऑफिसमध्ये आणून त्याला बदल बदल बदलला. तेव्हा समजत नाही की हुकुमशाही चालली म्हणून. तेव्हा काही नाही, तेव्हा सगळं चालतं, पण कायद्याने जर काही केलं तर हुकुमशाही चालली. बरं, या हुकुमशाहीचा त्रास कोणाला होतोय? आता एकशे चाळीस कोटी जनता आहे, एकशे एकोणचाळीस कोटी नव्वद लाख नव्वद हजार जनतेला याचा त्रास होत नाही. मोजक्या दहा हजार लोकांना त्रास होतोय त्याचा. की ईडी आमच्या मागे कापले लागते, सीडी इन्कम टॅक्स आमच्या मागे करावं लागते, हे दहा हजारांच्याच मागे करावं लागते, दहा पंधरा हजारांच्या. तुमचे कर्तृत्व कसे आहे, तुम्ही तसं केलंय म्हणून हे सगळं घडतंय. बाकी एकशे एकोणचाळीस कोटी नव्वद लाख नव्वद हजार जनता, त्यांना आनंद आहे, ते मान्य करतात की मोदी चांगलं काम करतायत म्हणून. त्रास फक्त तुम्हाला आहे. पण ते काँग्रेसचं काँग्रेस, आमचे माननीय शरद पवार साहेब, त्यांचाही अजेंडा काय? सच्चर कमिटी लागू करा, म्हणजे सच्चर मुस्लिम बांधवांना आरक्षण द्या. मराठा बांधवांसाठी बोलले का काही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये चंदूभाऊ? मराठा बांधवांसाठी काही नाही, पण त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मागावं त्यांनी आरक्षण, कायद्याने देता येत असलं तर धर्माच्या आधारावर आरक्षण देतात येत नाही. पण ज्या मराठा समाजाच्या नावाने तुम्ही मतं मागता त्याच्यासाठी काही मागणी नाही तुमची, आणि त्यांना आरक्षण द्या. आरक्षण संपलं, कोणी घात कोणी घातला आरक्षणावर? एकशे चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जी आर काढला आणि तिथेच मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रश्नचिन्ह लावून टाकलं, बंद करून टाकलं होतं. ते तर आमचे देवेंद्र भाऊ आहे की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण परत आणून दिलं, टिकवलं आरक्षण. आणि म्हणून मित्रांनो हे झालं सगळं, पण आता नेमके भाऊ आमच्या मागण्याच राहून गेले. कामं तर तुम्ही खूप दिली, म्हणजे माझ्या आमदारकीची आता तिसरी टर्म आहे, पण भाऊ या दोन वर्षामध्ये जी कामं तुम्ही मला दिली आहे त्या दोन वर्षामध्ये जेवढी कामं मिळाली माझ्या आमदारकीच्या पूर्ण टर्म मध्ये मला इतकी कामे मिळाली नाही. जवळपास हजार कोटीच्या वर कामं माझी सँक्शन झाली, हजार कोटीच्या वर. पाचशे चाळीस कोटीचं फक्त वरणगाव उपसा तडवेल सिंचन योजनेचं तुमचं पाईपलाईन आहे, जवळपास अडीचशे कोटीचे रस्ते दिले, पंचवीस पंधरा मधून गिरीश भाऊने पंचवीस कोटी दिले, पंचेचाळीस कोटी नगर उत्थान नगर विकास मधून शिंदे साहेबांनी दिले. असे कितीतरी काम आहे की या शहरामध्ये मंजूर केलेले मी, ते केवळ आमच्या सरकारच्या माध्यमातून नाही तर ते अडीच वर्षाच्या सरकारमध्ये एक काम मंजूर होत नव्हतं. सगळी कामं कोणाची मंजूर होत होती?
हज को पैसा, ते प्रशिक्षण केंद्र, मुस्लिमांसाठी प्रशिक्षण केंद्र बांधणार त्याला पैसा, त्यांना अल्पदरात कर्ज देणार त्याला पैसा. अरे पण आम्ही पण आहोत ना, त्यांना द्या, आम्ही नाही कुठे म्हणतो, पण आमचा कशाला ओढताय? पण भाऊ तुम्ही मला खूप दिलं आहे, परंतु तुमचं देण्याचं नेचर असल्यामुळे काही प्रश्न माझे प्रलंबित आहे, ते तुम्हाला सांगतोय. जे प्रलंबित आहे त्याला असं काही दिलं नाही असं नाही आहे. भुसावळला अमृत योजना सँक्शन झाली होती. आज भुसावळचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असेल तर तो पिण्याच्या पाण्याचा आहे. अतिशय प्रॉब्लेम, म्हणजे दहा दहा दिवसांनी पिण्याचं पाणी येत आहे. अगदी बाजूला तापी नदी आहे. जवळपास सदुसष्ट वर्षे झाले पिण्याच्या पाणी पुरवठ्याची जी योजना झाली होती त्याला, तेव्हा लोकसंख्या पंचवीस हजार होती फक्त. आज अडीच लाख लोकसंख्या शहराची आहे. म्हणजे जवळपास सदुसष्ट वर्षानंतर तीच योजना सुरू आहे. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याचे प्रचंड हाल होत आहे. म्हणून तुम्ही मला अमृत योजना सँक्शन करून दिली होती. नव्वद कोटी दिलं तेव्हा दिले होते, पण त्याला टेक्निकल प्रॉब्लेम आलेले खूप. त्याच्यानंतर एकशे चोपन्न कोटी रुपये वाढवून दिले, परत एकशे चोपन्न कोटी परत सँक्शन केले त्या योजनेसाठी. पण भाऊ त्याची एक बैठक घ्यावी लागणार आहे. माझी विनंती आहे की आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्या गाडीने ती बैठक लावा की जेणेकरून माझ्या भुसावळचा आणि वरणगावचा पिण्याचा प्रश्न सुटेल. आपण मुक्ताईनगरला एक मोठी सभा घेतली होती, तिथे भुसावळला अद्ययावत बस पोर्ट बनवणार म्हणून घोषणा केली होती. पण दुर्दैवाने सरकार आलं होतं आपलं युतीचं, पण घात झाला आणि आपल्याला सरकारमधनं बाहेर राहावं लागलं. त्याच्यामुळे ते बस पोर्ट होऊ शकलं नाही. ते तुम्हाला सांगतो कसे सत्ता नसली तर काय करतात. बस पोर्ट कधीच झालं असतं आपलं, पण सत्ता नव्हती त्याच्यामुळे बस पोर्ट अजून होऊ शकलं नाही. तर मागे भाऊनी बैठकही लावली, त्याला आता मंजुरी दिली. या बजेटमध्ये ते बस पोर्ट येणार आहे. फक्त आग्रहाची विनंती की या बजेटमध्ये लक्ष देऊन त्याच्यावर निधी टाकला गेला पाहिजे. अजून एक घोषणा भाऊ तुम्ही केली होती, मला शंभर कोटी रुपये त्याला मंजूरही करून दिले होते, ते म्हणजे S R P F centre. तेव्हा S R P F centre तुम्ही मला मंजूर करून दिलं होतं, शंभर कोटीची घोषणा केली होती, पदस्थापना झाली होती, पद मंजूर झाले होते, पण केवळ सरकार नाही आपलं म्हणून ते S R P F centre cancel. आणि ते पळवलं कोणी? श्रीमान रोहित पवार, जे आज अश्रू ढाळताय शरद पवारांसाठी, नौटंकी करताय, त्या रोहित पवारांनी ते पळवून नेलं, लक्षवेधी लावली. पण आमचे देवेंद्र भाऊ एकदम दिलदार मनाचे, म्हटलं त्याचं कॅन्सल करा. त्यांनी आमचं कॅन्सल केलं होतं, कायद्याच्या विरुद्ध जाऊन कॅन्सल केलं होतं. एखादी गोष्ट जेव्हा मंत्रिमंडळात सँक्शन, मंत्रिमंडळाच्या बैठकीत सँक्शन होते, जी आर निघतो, तिला कॅन्सल करायचं असेल तर मंत्रिमंडळाचीच बैठक लागते. त्यांनी एक साध्या पत्रावर कॅन्सल करून टाकलं राज्य म्हणून.
त्यांचं राज्य होतं म्हणून. पण देवेंद्र भाऊ एवढे दिलदार, जाऊ दे, आपलाच राज्याचा भाग आहे, तिथेही उदे तुला मी परत मंजूर करून देतो. आणि पूर्ण आता फायनल स्टेजला आला, त्याची फक्त पदस्थापनेची फाईल आता येते, ती मंजूर झाली की पुन्हा एस आर पी एफ centre भाऊ ते मंजूर करून द्यावा, फायनल स्टेजला आलेला आहे. भुसावळमध्ये भाऊ आम्हाला म्हणजे एम I D C आहे, पण एक बेरोजगारीचा असा मोठा प्रश्न येतो की तिथे लहान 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 बरेच जवळपास एकशे चाळीस ते एकशे ऐंशी उद्योग सुरू आहे लहान लहान, पण एखादी जर मोठा प्रकल्प आला तर त्याला जोडधंदे खूप निघतात. म्हणून एखादी मोठा प्रकल्प आणण्यासाठी इथे मला मदत करावी एवढी विनंती करतो. कारण फक्त भुसावळच नाही, आजूबाजूच्या सर्व तालुक्यांना त्याचा फायदा होणार आहे. म्हणून आपण आग्रहाने ती मंजूर करावं. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन किती लक्ष असतं तेव्हा म्हणतो, एक बैठक लावली फक्त काय पाहिजे, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन अद्ययावत बनवायचं आहे, त्याची जागाही आम्ही हस्तांतरित केली आणि भाऊंनी त्याला मंजुरी पण दिली की या बजेटमध्ये त्याचा पैसे येणार आहे. म्हणजे भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन जो पोलीस बांधवांना त्रास होतो त्यांच्यासाठी आता एक मोठं बाजारपेठ पोलीस स्टेशन तयार होत आहे. म्हणजे एवढं सगळं दिलं भाऊ मी, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.